Preview.
सभासद सभासद सदस्य नाही.
तुमची ओनरशिप होते, तुमची मालकी होते. मी तर म्हणेन की तुमच्याकडे जर पन्नास लाख रुपये कॅश आहे आणि तुम्ही जर पन्नास लाख लाख रुपयाची कॅश नी जर घर घ्यायला जात आहे, तर तुम्ही पाच सहा महिन्यासाठी का होईना बँकेतून लोन घेऊनच तुम्ही तो घर घ्या, कारण की त्या घराचा टायटल चेक जो आहे, त्याचा जो फ्लो चेक आहे, त्याची जे डॉक्युमेंट चेक आहे, ते तुम्ही तुमच्या परीने करूच शकत नाही किंवा तुम्ही वकील जरी लावला तर तोही करत नाही. पण आमच्या इथे ते एवढ्या स्ट्रिक्टली होते की तुम्हाला जी प्रॉपर्टी मिळेल ती शंभर टक्के शंभर टक्के कुठल्याही डिफेक्ट फ्री आहे. त्याच्यामुळे बँकेचे असे भरपूर प्रोडक्ट आहेत ज्याची आम्ही तुम्हाला माहिती देऊ आणि त्यानंतर तुमच्या ज्या काही अडचणी किंवा फीडबॅक असेल ते पण आम्ही सहजतेने स्वीकार करू. यासाठी मी आपले मित्र केदार सर यांना पुन्हा आमंत्रित करतो की.
मला भरपूर अभिमान आहे की माझ्या बँकेचे कर्मचाऱ्यांनी एवढ्या पद्धतीने, चांगल्या पद्धतीने तुमची सेवा केली. मी याच्या पहिले खूप आधी, साधारणतः वीस वर्षापूर्वी नांदेडजवळ मुखेड म्हणून गाव आहे, तिथे एका विलेजमध्ये होतो आणि या उमरखेड रस्त्यानेच मी जायचो. आणि ज्या पद्धतीने हा तेव्हा मला जायला भरपूर वेळ लागायचा, रस्ता पण पूर्ण खड्डे खड्डे होते आणि ज्या पद्धतीने आता हा पूर्ण चेंज झालेला आहे, हा सिनारिओ चेंज झालेला आहे आणि रस्ते सगळीकडे चांगल्या पद्धतीचे आहे होत आहे. आणि या याचे आपण विटनेस आहोत की कशा पद्धतीने भारत बदलताना आपण बघतो. तर आमच्या बँकेचं पण मिशन हे हेच आहे की जो भारत बदलतोय त्याचं आम्हाला तुमच्यासोबत साधक बनायचं आहे, त्याच्यामध्ये तुमचा भागीदार बनायचं आहे. बदलत्या भारतामध्ये आमचं आम्हाला तुमचं भागीदार बनायचं आहे. म्हणून.
असं क्लॉज त्यांनी टाकलेला आहे की रेपो रेट किती पण वाढला, किती पण कमी झाला, तरी पण तो रेट ऑफ इंटरेस्ट काही चेंज होणार नाही. तो नऊच्या नऊ पर्सेंट राहणार. तुम्हाला बाकीचे लोन तुम्ही तुम्हाला दहा टक्के, अकरा टक्के, बारा टक्के असे वाढू शकतात, पण हा ए I मध्ये तुमचा rate of interest nine percent constant राहणार. तो कधीही वाढणार नाही, कधी कमी होणार नाही. प्लस याच्या व्यतिरिक्त या स्कीममध्ये तुम्हाला गव्हर्नमेंटकडून तीन टक्के इंटरेस्ट सबवेन्शन तुम्हाला भेटतं. म्हणजे बाय डिफॉल्ट बघायचं म्हटलं की तुम्हाला या स्कीममध्ये तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट असतो सिक्स पर्सेंटनी तुम्हाला लोन केलं जातं. सिक्स पर्सेंट म्हणजे आजच्या डेटला एफ डी पेक्षा पण कमी तुम्हाला या स्कीममध्ये तुम्हाला कोणती बँक तुम्हाला लोन प्रोव्हाइड करू शकते.
Preview.